काय राणी, आपण तिथं नाही का फ्लॅटमध्ये होतो, आता इथं आपल्या स्वतःच्या घरी आलो आपण. हा आहे ना? पाय मला ना असं वाटू राहिलं का स्वर्गात आल्यासारखं. आपलं घर ते आपलंच असते खरंच. हा, आणि आपल्या घरातली रूम म्हणजे आपलीच असते, नो डिस्टर्ब. मग हे आपली रूम आहे आता, पहिले माही होती, आता आपली झाली, मस्त टेन्शन नाही. हा, आणि आता आई तर त्यासोबत चांगली बोलून राहिली ना? हो अय राणी.
हो चांगली तर बोलल्या आता त्यावाल्या. आलं तर मस्त आरती गिरती आणि मस्त बोलल्या गिरल्या चांगल्या माझ्यासोबत. अं, हो चांगल्या बोलल्या आणि चांगल्या बोलल्या. अ, अशाच अ, अं, बोलत जात जा म्हणा चांगल्या लागेच. मला काही नाही, मी कामं गिमं सगळे करतो जी सागरजी. मला कामं गिमं सगळे येते, कामाचा कंटाळा बी येत नाही मला, असं काही नाही. आ आता अं, सगळं काही व्यवस्थित राहिलं पाहिजे आपलं, हेच प्रार्थना बापा माईवाले देवाले.
राहते राहते राहते, तू टेन्शन नको घेऊ राणी, टेन्शन नको घेऊ. माई आई काही एवढी वाईट नाही आहे, ते वरून वरूनच फक्त दाखवते ते तशी, नाही ते एवढी वाईट नाही आहे माई आई, चांगली आहे माई आई. आणि माझ्या बाबा तर देव माणूसच आहे, माझ्या बाबा तर तुला काहीच त्रास नाही आहे. हा आईचं थोडंसं आहे ते वरून वरून थोडा कडक दिमाग आहे तिचं, म्हणजे कडक स्वभाव. हा तर तिच्या मतामतानं मतामतानं घेत जा तू. हा राणी.
हो ना, अं, त्याच्या मतानंच घेत घेणार आहे ना मी. आता मी झाली तर सून, त्या झाल्या तर सासू, त्याच्या मतानंच घ्या लागन मला तसंही बी. हां बरं आता अं, जेवणाची वेळ झाली तर अं, आपण आलो तसंही, पण मग अं, जेवण करता का तुम्ही? हां मला स्वयंपाक बनवा लागन ना आता, पाहा लागन आता किचन कुठं आहे का आहे. मला तर इथं काही सुचूनही नाही राहिलं जी. हो जी सागरजी, काही सुचून नाही राहिलं इथं.
समजा धीरे धीरे सगळं समजते. आई आहे ना तुला सांगा रे, आई सांगते सगळं काही. आता तू आईचं मन जिंकून घे राणी. हा चांगलं वागून चांगलं बोलून, तशी तर तू चांगलीच आहे म्हणा, काही टेन्शन नाही आहे मला. हा काय आता मी घर घरात आलो ना, माझ्या घरात आलो तर मला काही टेन्शन नाही. हे दुसऱ्याच्या घरात होतो ना, दोघं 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 दोघं, तू एकटी राह ना मी राह कॉलेजमध्ये, तर मला सारं टेन्शन होतं. आता कसं मी कॉ कॉलेजमध्ये बिनधास्त राहू शकतो, तू घरी आहे तर आई बाबा सोबत आहे, हा तर बरं आहे.
अं, हो हो आता मला बी गमत जात जाईन दुपारून, नाही तर मी एकटी झोपून राहू, टी व्ही पाहत असं तसं झोपाही लागे नाही, टी व्ही नाही पाहूशा वाटे, असंच होय ना. आणि तुमच्या बहिणीजी, तुमच्या बहिणी आता हॉस्टेलमध्ये किती अं, वर्ष आहे?
झालं आता तिचं बी, आता हे तिसरं वर्षच लागलं होतं, झालं तिसरं वर्ष वय तिचं, आता वापस येईन या दोन चार महिन्यात. बरं आहे ना, त्या सध्याच नाही आहे तर राणी, त्या असते ना तर दनपन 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 तुझ्यावर डबल बर्डन आलं असतं. बरं आहे त्या नाही आहे तर. मग आता आईचं तू मन जिंकून घेशील तर अं, समोर जाऊन आता येणारच आहे ना माझ्या बहिणी, तर आई मग त्याकडून राहील, तुले सपोर्ट करत जाईल. नाही तर मग तिघीच्या तिघी नाही, मी तसं काही तुला यावर हे नसतं करू दिलं म्हणा, मी अलगच राहिलो असतो अगर अं, त्यानं जर तुझ्यासोबत कमी जास्त केलं असतं तर. आता सध्याच ठेवायला तुला ॲक्सेप्ट काय केलं नाही त्यानं, तर सध्या बाहेर आहे तर बरं आहे त्याच्या, मग आल्यावर तवाची तवा पाहू.
बरं ठीक आहे, मी जाते मग स्वयंपाकघरात काय आहे काय नाही आईला विचारते. हां तुमच्यावाल्या काय करायचं काय नाही करायचं.
बरं बरं ठीक आहे.
आली हे आली आली आली. आता काय म्हणते आणि काय नाही का, थांब हिच्या वाटाणा ऐकतो. तिच्यासोबत पहिले आता चांगलंच वागा लागत नाही तर आता पहिले अं, पहिल्याच दिवशी आल्याबरोबर दोन तीन दिवस झाले आता इले. हां, आणि सुरुवातीला जर आपण हिच्यासोबत हे केलं ना तर सागरले शक होईल. चांगले पंधरा दिवस होत येतो आणि मग लावतो हिची वाली सटक काढणं चांगली. हां, मग दाखवतो इले कसं राहते तर. आली आता तर तिच्यासोबत मला चांगलंच बोलावं लागत नाही तर त्या सागरले असं वाटन का हे जाणून बुजून करते माई माय. हां, पहिले त्याला प्रेमा प्रेमानं माय इकडं घेतो आणि मग हिची वाली काढतो कशी राहते तर. हां, मग दाखवतो मोठी सून सून करून राहिली ना. हां, थांब कालपासून आई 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 आई.
काय झालं आई? अं, बडबड बडबड करून राहिल्या, काय झालं? काही मनाचं आहे का तुम्हाला? मला अशा काऊन पाहून राहिल्या तुम्ही माझ्या इकडं?
<laughs> नाही हो, हा, काही नाही काही नाही. ये बाई ये ये राणी ये ये. अहो स्वयंपाक करायचा आहे तर करतो म्हणलं मी. हा, ये ये ये.
सांगा ना तुम्ही मला, मला सगळंच येते आई, टेन्शन नका घेऊ, मला काही सांगायची जरूरत नाही, मला सगळंच येते. तर तुम्ही मला सांगा, मी बनवतो सगळं काही. तुम्ही काय काय बनवायचं ते सांगा फक्त.
येणार नाही तर काय, सगळं सगळं येते म्हणता अजून अजून म्हणून राहिली वरतोंड करून. येणार नाही तर काय, पहिलंच लग्न होय काय हे तुया, दुसरं लग्न होईना. येणार नाही म्हणते मला सगळंच येते. येणार नाही तर काय करत चांगली. आता लग्न झाल्यावर ते मला पहिलं हा तर पहिल्या लग्नात सरस शिकली असत. हा, तू काही नवी नवरी होय आता तर तुला येणार नाही, येणारच ना.
आई काय झालं? काय बडबड बडबड करता तुम्ही? आ काय झालं काय झालं? आ काय मला ऐकूही नाही आलं तुम्ही काय म्हणलं तर.
नाही हो बाई, काही नाही काही नाही काही नाही काही नाही. मी विचार करू राहिली का काय भाजीचं बनवायचं बा, काय सांगू आता तुला बनवाले. तशा मी ना पोळ्या गिड्या टाकलेल्या आहे, भातही मांडलेला आहे, पोळ्या झाल्या, फक्त भाजीच राहिली भाजी. तर काय बनवा बा विचार करून राहिली. हा, मटकीची भाजी बनवतो का मटकीची? हा, मटकी भिजू टाकली मी, नाही तर मग अं, आपलं कायची बनवतो सांग ना तू, तुझी आयडिया सांग कायची बनवायची.
आता मी काय सांगू आई? आ मी काय सांगू, मला ह्या घरचं काही माहीतच नाही, कोणाला काय आवडते कोणाला काय आ- आवडत नाही. आता सागरजीले बी कधी कधी मी कन्फ्यूज होऊन जातो, कारण त्याची पसंत मला एवढ्या बरोबर माहीत नाही. काही काही गोष्टी माहीत आहे, आवडते बामणं आलू वांग्याची भाजी आवडते त्याले, अजून अं, ते कवड्याची भाजी आवडते त्याले, अजून अं, अं, हे हे काय म्हणते त्याले अं, हलवा आवडते त्याले याचा गाजराचा. असे पाच सहा आयटम माहीत आहे मला त्याले आवडते बा म्हणून, बाकी काय आवडते अजून माहीत नाही.
तो सर्वच खाते बाई माय पोरग, सर्वच खाते. त्याले का नाही असं म्हणजे ना तो का नाही हे नाही आहे माझेल टाईप नाही आहे, माझेल टाईप. मग सगळं खाते ते. माय गरीबाचं लेकरू वर आलं, मग गरीबातून निघालेलं लेकरू आहे ते, वर आलं, सारंच खाते तो, कोणत्याच गोष्टीला नाही नाही म्हणत. मग माझल्या नाही करत बाई माय पोरग, सगळंच खाते ते. मग आणि मटकीच करतो ते, चांगली चांगली मटकी बनव. येते ना तुला बनवता?
हो हो आई येते येते.
बनव, थोडंसं पाणी कर पुसतं पुसतं थोडंसं, एकदम नको करू पचपच पाणी. हां, चांगली बनव मग मटकी. हां, भाजी विना भात झालेलाच आहे, बनव मग. आणि वरण मांडलं थोडंसं.
बरं ठीक आहे ना आई, करतो भाजी मी करतो. तुम्हाला पाहिजे का काही अजून? बाबा कुठे गेले?
इले लय सोपी वाटून राहिलं. हा आई बाबा बाबा झाला लगेच. हा हिचावाला दोन तीन दिवस नाही झाले आई आली तर अशी वागून राहिली का जसं सर्व घर हिच्याच नावावर केलं आणि हिचंच घर होय खरं. हा बाबा कुठं गेले? हा आणि बाबा माझ्यासोबत बोलले नाही आणि असं न तसं बापा बापा काय काय येल पाडून राहिली नाही तर. हा इले असं वाटते का आम्ही इले आता घरात अं, आणलं बोलावलं तर सगळं काही बरोबर झालं. सांगतो ना बाई, तू थांब तर, तू थांब थांब, मग तुला सांगतो कसं राहते तर थांब.
हे अजूनही बी अशा कोण एकटेच बडबड करते आणि माझ्यासोबत बोलते बोलते आणि लगेच एकट्या बडबड करते, बोलते बोलते आणि लगेच एकट्या बडबड बडबड करते. काय बडबड करते काय नाही मला यायचं काही समजून नाही राहिलं आईचं. हां काही काय सांगा गड्या, हा काय बडबड करते काय नाही तर नाही तर अं, असंच करत असन, सवय असन नाही तर त्याला बडबड करायची.
कर ना बाई राणी, कर कर. आणि तुला सगळं सांगून देतो आज मी. हा तिखट गिकट कुठं आहे तर तिखटा मिठाचा डब्बा आणि सगळं आज किचनचं सांगून देतो, कोणत्या डब्यात काय आहे कोणत्या डब्यात काय नाही आहे, सगळं तुला सांभाळायला लागेल ना मग. हा थांब ना, तुला दाखवतो कसं राहते तर सांभाळणं. हा तुला एका महिन्यात तो उठून पै होतो का नाही पाय ना, माय पोरगं असं करतो का नाही. हा का तो स्वतःच तुला घराच्या बाहेर काढून देईल. हा एक महिना अं, च्या वर तर नाही टिकू देत बाई तुला तर पाय तसंही. हा यो यो ये ग राणी, ये ये सांगतो तुला ये.
हो आई आली आली.
काय ना असं सगळी पेटवली तशीच ठेवली. हा सारे अं, सगळं तिथं काड्या आहे तशा सगळंच तिथं तसं. हा सूरजजीनं सगळं तसं ठेवलं आणि श्यामदादाला बोलवलं, श्यामदादाच्या अं, घनश्याम भाऊले बोलवलं, हा आणि जवायले बोलवलं, जतीन भाऊले बोलवलं, हा आणि काऊन तर अं, अनिल मामाले बोलवलं, पण माझ्या भावाले नाही बोलवलं आणि माझ्या बाबाले नाही बोलवलं. किती छापटा आहे हा. हा माझ्या घरचा माणूस हा सूरज किती छापते आहे. एक म्हणून बरं ठीक आहे माझ्या बाबाला नाही बोलावलं तर, पण माझ्या भावाले तर बोलवा लागत होतं का नाही? हा माझ्या भावाले तर बोलवा लागत होतं एकदम एवढंही बी का? हा निवय बरोबर अं, माझ्या भावाले बोलवलं नाही. हा आणि सारेलेच बोलवलं, हा पण माझ्या भावाले नाही बोलवलं. माझ्या भाऊ मन नसन दुखलं. हा
हाय बाई रोशनी, तू इथंच बसली आहे का हो बाई? हा इथंच बसली आहे. ते सासू गिसू कुठं गेली हो? हो रोशनी, हाय रोशनी.
आई होय का? आई होय. अं, काय नाही, माई सासू असन ना, असन घरात गिरत बसली. मी बसली इथं आता हवेशीर, काय करावं म्हणलं. मग तुले सांगू का एक गोष्ट आई?
सांग ना बाप्पा सांग, काय झालं? कोणती गोष्ट सांगायची आहे?
ले ना माझ्या सासूचा आणि माझ्या नवऱ्याचा खरंच राग आला आता. कालपासून लय राग येऊन राहिला मध्ये. मी आईसोबत कानी बोलूनच नाही राहिली जास्त आणि सूरजजी सोबतही बोलून नाही राहिली.
काऊन हो बाई वा, काय झालं बाप्पा? हा तू काऊन नाही बोलून राहिली, काय झालं? असं नाही करत असते हो घरातच घरात इनमिन चार माणसं त्याच्यातही अबवला ठेवता बाप्पा तुम्ही. काय झालं हो?
अहो पाय ना, काल नाही का सूरज.
तिनं त्याच्या दोन्ही मित्राले सांगितलं, श्यामदादाले आणि घनश्याम दादा त्याचा मित्र तर होय नाही, पण जतीन दादा जतीन भाऊजीचा मित्र होय का नाही, तर मग जतीन भाऊजीले सांगितलं, जवायले सांगितलं. पुन्हा ज्योतिताई होती इकडं जेवण करायला हा, आणि घनश्याम दादा आहे आणि त्याले भाजी नेऊन देतो म्हणे, तर ते बी मग भाजी नाही नेऊन दिली आणि जाय म्हणते तू इथंच जेव म्हणते. आता काय भाजी घरी जाऊन जेवतं तर इथंच जेव म्हणते हा सूरजजी. पण माय भावाले नाही बोलावलं रोशननं सूरजजीनं, आणि माझ्या सासूले असं नाही म्हणलं का का व रोशने हा त्या भावाले देणं आवाज हा, आता त्यानंच म्हणलं नाही तर मी सुनवायरी पडतो, मी कशी बोलू त्याले यायले समजायला नाही पाहिजे होतं का का माझ्या भावाले बोलवा बा म्हणून, एकटाच तर भाऊ आहे मायवाला.
हो मलाही वाटलं होतं थोडंसं खाण्यानं काही नसते हो बाई, खाण्यानं काही नसते हो, पण कसं आहे रोशनही बिचारा वाट पाहत राहिला तिकडं. आ बोलोन बाई माय बाई भाऊजी, बोलोन माय भाऊजी, बोलोन भाऊजी. आम्ही म्हटलं काहून रे रोशन जेवण करणं नाही म्हणते, भाऊजीच्या इकडं स्वयंपाक आहे म्हणते, तर बोलवून म्हणते मला आवाज then म्हणते. बरं नाही वाटते, मला वाटलं जवाई आवाज then रोशनले, हां पण नाही बोलावलं जवाईनं. खाण्यापिण्याचं काही नसते, पण लेकराचं कसं सोबत सोबत करणं तेवढंच मन लागते, असं आहे ते. आ- आता आम्ही काही आमच्या घरी येऊन आणून काही खाऊ शकत नाही, पण कसं पोरा पोराचं होतं का नाही ते, तर ते पोरगस आता रोशनही पोरगस का नाही, तर असं वाटलं का भाऊजी बोलवून बा, आ एक आनंद तो नाही का सोबत सोबत करण्याचा खायचा, असं कोण करते बा अंगवणीनं. हा ते पोरगं वाट पाहत राहिलं. मी तुझ्या सासूला तेच म्हणत होती का हो सूरज जवायचं काम नव्हतं का एक शब्द हा सायाले आवाज द्यायचं, हा किंवा मग त्याले त्या जवायले नाही समजलं तर समजलं, अं, श- निर्मलाबाईंनी नाही सांगायला पाहिजे होतं.
काय करा इथं अकला कोणाले हाय हो आई, कोणाले अकला आहे इथं? माई सासू तर लय समजदार आहे म्हणते स्वतःले, आणि सारे गावही म्हणते बाप्पा ह्या बाईसारखं समजदार बाई नाही. मग कुठं गेलो होतं आता? मग माया सासूला एवढं तर समजायला पाहिजे का माया सुनेचा एकटाच भाऊ आहे, काही धाकट भाऊ आहे नाही. आता मला नाही कोणती बहीण आहे नाही कोणता भाऊ आहे, एकच भाऊ आहे मायावाला. एका भावाला सांगितलं असतं काय पापात जात होतं का एवढं? हा माझ्या सासूचं आता मला इच्छा होय मन कुडकुड कुडकुड करे का रोशनले म्हणाव, पण अं, बोलवा बा बोलवा जी रोशनले. हा पण ह्या दोघां तुम मायले का तुम्ही एका नाही मायावाल्या भावाची आठवण नाही काढली, मग मीच कायले म्हणू? हा मग मी म्हणलं असतं तर पाय भावाले भावाची बरी आठवण राहिली असं म्हणलं असतं, म्हणून मग मी काही म्हणलं नाही, यायचंच पाहिलं काही बोलाल ते का नाही बोलवत बा म्हणून.
नाही नाही तू काही म्हणू नको आणि तू काही मंदात पडू नको, तू तुझ्या संसाराचं काही हे नको करू, तुले सांगतो मी, तू नको मंदात पडू, ते म्हणणं बरोबरही नाही. हां तुले सांगतो मीच बोलतो ना निर्मला पाहिले, तू नको विचार करून जाऊ दे काय तेवढं एवढं याचं आहे तर. पण माय पोरगं वाट पाहत राहिलं हो तिकडं. हां अं, रोशने मग नऊ वाजेपर्यंत वाट पाहत राहिलं बोलवून भाऊजी बा म्हणून. शेवटी मी का नाही घरी अंड्याची चटणी बनवून दिली त्याले आणि पोळ्या बनवून दिल्या ते, मग काय करू?
मग बोलावलं नाही तर मला किती बेकार वाटलं आई. हा, मी तर काही म्हणू शकली नाही आई. सुनेचं असंच राहते, एक शब्द स्वतःच्या मनानं काही करू शकत नाही मी. हा, माझ्या भावाला बोलावलं नाही, यायचं काम नाही होतं का हो? माझ्या भावाचं किती मन दुखलं असं. हा, गावातच माझी बहीण राहते आणि माझ्या भाऊजीने एवढा स्वयंपाक बनवला, पण मायावाल्या मला नाही बोलावलं बा. हा, किती बेकार वाटलं असं त्याले आई. हा, सांग बरं, समजत नाही का हो आई देवा? हा, सांग बरं, आता माया हातात असतं, माया माया असतं तर मी बोलावलं नसतं का माझ्या भावाले? हा, माझ्या सासऱ्याने लगेच अनिल मामाले पण आणलं. हा, आणि मा एक माझ्या भाऊ नसता सोबत लगव त्याच्यात.
जाऊ दे माय राणी, रडू नको, रडू नको, तू रडू नको आणि तू काही मंदात पडू नको. तुला सांगतो मी राणी, मी पाहतो काय करायचं काय नाही करायचं, काय बोलायचं म्हणतो ना मी त्या सासूले. भेतो थोडी त्या सासूले, असं कसं भ्यायचं आहे? हा, तू याही हक्क नाही आहे का? सून होय म्हणून काय झालं मग? हा, तुझ्यावाला मन नाही होय का? तुझ्या हक्क नाही होय का? एकट्या भावाले तू बोलू शकत नाही तुझ्या घरी, मग काय पाहिजे तुझ्यावाला सून होऊन? हा, एवढ्या मोठ्या घरी दिला आम्ही तुले. हा, एकट्या आता आमच्या घरी काही क आम्ही असं गरीब दुनियाचे, पण आमच्या घरी आम्ही बरोबर खातो, खा प्याले कमी नाही करत मी माय लेकराले. हा, पण ते लेकरू वाट पाहत राहिलं का चला बा भाऊजी बोलव ना आपल्याले, भाऊजी बोलव ना आपल्याले. हा, आणि नाही बोलवलं माय लेकराले, मी म्हणेन ना त्या सासूले, फक्त तू रडू नको आणि मंदात काही पडू नको, आमचं आम्ही पाहून घेतो म्हणतो ना मी तुले त्या सासूले. हा, काय म्हणते तर पाहतो ना मी तुझी सासूले स्वतःले समजदार समजते ना. हा, तेवाले चाल बाई, थोडंसं झाडून मारून टाकतो. हा, अजून माणूस येईन मायावाला म्हणून अंगणाले फडा गिळा लावला का तू ना? हा, ह्या चपलाई आहे दरवाजा तशा उचलून ठेवा लागन त्यावाल्या, अंगण मांगण झाडून घेतो, घरदार झाडून घेतो. अजून मग त्या माणसाची घाई आल्याबरोबर मग चाय देव मले, पाणी देव मले. हा, काट्या कुट्या लावाले गेले ते तर आता येईनच ते. चाल बापा, जातो झाडझूड माडझूड करतो आणि चहाचं भगवणं देतो ठेवून चुलीवर थोडंसं, नाही तर गॅसवरच देतो मांडून. हा, आता पाण्या पावसाची गॅस पाहिजे, पण आता मग आता चूल पेटवा हो का नाही पेटवा, आताची थोडीशी उघड आहे तर चूलही पेटते आणि मस्त वरण भातही देतो मांडून. एका इकडं चाय मांडला का चाय झाला का चाय पेलं का इकडं वरण भात, तसंच करावं लागेल मला, चूलच पेटवतो आज. आमा ही चंदा कुठं चालली हो बापा एवढ्या घाई गडबडीत? कुठं चालली आणि कुठं नाही तर घरी चालली काय का? आय चंदा, चंदा, अहो इकडे वा, आय चंदा हो. अहो आली व, आली अंजनीबाई, थांबा थांबा, आली आली. काय म्हणता अंजनीबाई, काय झालं बापा? कुठं चालली हो एवढ्या लगबगीत? आ, कुठं चालली हो बापा? आ हो चंदा, अहो तुझे दोनशे रुपये होते ना माझ्याजवळ, तर माझ्या पोरानं पाठवले आता पैसे कालच मायावाल्या खात्यात, तर घेऊन जाय बा म्हणलं. आणले काढून सकाळी हिच्या म्हणजे ना अरुणच्या बाबानं आणले काढून. हा, हजार रुपये जास्त नाही काढले, हजार रुपये पाच हजार रुपये पाठवले त्यानं. हा, लागू बा वावराले थोडेसे, तर मग त्या हजार रुपये काढून आणले, दोनशे रुपये दिले ते ना मला उसने, तर घेऊन जाय बा म्हणलं.
हं, दिले असते नंतर. आता काही उठून पाहिली नाही तू बी ना, नाही उठून पाहिली मी बी, काय आहे त्याच्यात तर. आताच काही संध्याकाळच्या वेळेत दिले पाहिजे असे काही जरुरी आहे का? उद्या देजो, राहू दे, जाऊ दे. बरं बाप्पा, देईन उद्या सकाळी घेऊन घेतो. पण मग तू काहून एवढी अन तोंड असं इकडं वाकडं करू नाही हो, काहून हो? चेहरा काहून ते आला असा पडल्यासारखा दिसते? काय झालं? रोशनीच्या घरी गेलती वाटते. रोशनीचं आणि ते भांडण तर नाही झालं बाप्पा? हा मायलेकीचं फुगाफुग नाही बाप्पा, भांडण गिंडण नाही झालं. मी काय लेकरासोबत भांडू हो मायावाल्या? हा अंजनी बानी नाही भांडत बाप्पा मी. काहून असं तोंड केलं तू ना? हा नाराज नाराज चेहरा दिसून राहिले. चंदा काय झालं हो चंदा? हा निर्मलाबाईसोबत बोलली नाही का हो तू? निर्मलाबाई तर घरीच आहे. अहो अंजनीबाई, मी मागच्या दरवाजातूनच गेली आणि रोशनी दिसली मला मागच्या दरवाजात बसून, तर तिच्यासोबतच बोलली आणि चालली आली. मी काही जास्त मग काही निर्मलाबाईले की बोलली नाही. काय बोलू हो तिच्यासोबत? आ काल एवढा स्वयंपाक केला, आ स सात आठ जणाचा, माझ्या पोराला एक पोरगं तिले जड झालं मायवालं. हा माझ्या पोराले बोलावलं नाही काही नाही. म्हणीन ना बाई मी तिले मन बीच्या म्हणला ना थोडी ठेवणार आहे. आ माय पोरगी दिली, आ माय पोरीनं भावाले नाही बोलू शकली ते. आ सुनेच्या हातचं एक एकही गोष्ट नाही आहे. आ ती माय पोरगी कशी लढत होती आता. हा किती लढली माय पोरगी. आ रोशनी म्हणे आई म्हणे सर्वाले बोलावलं म्हणे. आ सूरजजीनं म्हणे त्याच्या मित्राईले म्हणे बाई शकुनीबाईचे दोन्ही पोरं होते जेवण करायला. आ श्याम होता, घनश्याम होता आणि तिचा जवाई तिला आठवला निर्मलाबाईचा, अनिलही होता जेवण करायला. माई एक पोरगं नाही सपातलं का हो यायच्या घरी? आ या निर्मलाबाईच्या घरी लयच तर सांगते मार. आ माया सुनी ले काहीच मनाई नाही बाई मायवाली, आणि तिच्या हातचं तिले करता येते बाई, तिनं जे करून खाव आणि हे करून खाव अशी तर मार म्हणते बायात. आणि मग काय झालं? आ एक भाऊ सांगितला असता तिचा तर. माय गड्या, हो गड्या, हे तर गोष्ट बरोबर आहे गड्या चंदाची. आता चंदाचं चुकीचं नाही आहे गड्या. हां ह्यावेळेस चंदाचं बरोबर आहे, निर्मलाचं खरंच चुकलं यावेळेस. हां तिनं सांगायला नाही पाहिजे होता का? हां सुनही एकटीच, पोरगंही एकटं आणि सुनेचा भाऊही एकटाच बिचारा. रोशनले सांगायला पाहिजे ना होतं बाई, हाय का नाही निर्मलाबाईनं? चुकलं व चंदा, खरंच निर्मलाबाईचं चुकलं व. हा पण मग त्या पोरीले काऊन नाही सांगायला लावलं? हा त्या पोरीनं सांगते भावाले. अमाय बाई अंजनीबाई कशी बोलतो हो तू, कशी बोलतो वा? ते सुनवायरी पोरगी बाई, आ ते काय स्वतःच्या मनानं करण व? अजून तिनं बोलवलंही असतं तर म्हणलं असतं अं, का बा मी पाय गावातल्या गावात भावाले मस्त बोलावलं हिनं असं म्हणलं असतं. यायचं काम होतं ना, ते दचकली बिचारी. आ चपली ती पोट्टी भावाले बोलवायची, यायचं काम होतं ना बाई. हा एक शब्द तिच्या भावाले बोलवाले होतं नाही का हो? तुला माहीत आहे का अंजनी बाई, माय पोरगं रात्री नऊ वाजेपर्यंत वाट पाहत राहिलं त्या जवयाची, मग सूरजची, मग काही यानबा बोलवाले यानबा बोलवाले, नाही जेवलं बाई नऊ नऊ वाजेपर्यंत. शेवटी मी म्हटलं राहू दे रे, झाले असन त्याचे जेवण घेऊन विसरला असन म्हटलं तुले बोलवाले. हां ते जवाई विसरले असन म्हटलं तुले बोलवाले.
हां तुला सांगितलं होतं का त्याईनं? तर तो म्हणे सोर सो रोशन नाही म्हणे आई मला सांगितलं तर नाही म्हणे. हा लागेच माझ्या दुकानातून सांबार अद्रक सगळं नेलं म्हणे, पण मला सांगितलं नाही म्हणे. मग मी म्हटलं नसन ते सांगाले, सांगायचंच नसन म्हटलं त्याईले, असं म्हणलं. तर तेव्हा कुठं अंडे आणले बाई मी ना तेवढ्या रात्री. हा हिच्यावाल्या दुकानातून, अं, तुझ्याच तर दुकानातून अंडे नेले हो. हा आणि भाऊले मागतले अंडे, आणि दोन अंडे नेले आणि अंडे चटणी बनवून दिली ना पोया बनवून दिल्या बिचारे त्याले. हा त्याले राग आला हो, पण आता म, तो लहान पडते, तो काय बोलणार, यायचं काम नव्हतं का मग? नाही नाही बरोबर आहे तुझी चंदा, मी म्हणीन बाई. हा निर्मला बाईले मी म्हणीन. हा शकुनीबाईचे दोन्ही पोरग पोरं बोलवले. हा आणि तू एक पोरगं नाही बोलावलं, चुकलं नाही तर काय निर्मला बाईचं? सुनीच्या भावाला एक शब्द बोलायला काही धाक भाऊ थोडी आहे. मग एक भावाला सपतलं नसतं का? बरोबर आहे बाई तुय. हा चंदा तुझ्या इथं काही चुकलं नाही, मी म्हणीन ना तिले, काहून नाही म्हणीन, म्हणीन मी तिले. हा माई मैत्रीणच आहे चांगली ते, मी म्हणणार तिले. काय बापा आता तू म्हणतं का नाही म्हणत, पण मी म्हणणार बाई, तू म्हण का नको म्हणू, माया अधिकार आहे मनाचा. मग एवढी पोरगी दिली मी न द्याले, काही माई पोरगी काही अं, यायचे काही मोठे न तेवढे खोटे कोणत्या कामाचे वय आहे मग? आ माय पोराला एकटं सपतलं नाही मग कोणत्या कामाचे आहे? माई एवढी मोठी पोरगी देऊन दिली मी, मोठे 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 लोक मोठे लोक करून. आ एका भावाला बोलू शकत नाही माई पोरगी स्वतःच्या मनानं, काय फायदा हो मग या असं घरानं? चंदा काही चुकी झाली असन तिच्याकडून, निर्मला बाईकडून, मी विचारतो ना तिले. हा विचारतो. नाही बाई अंजनी बाई, तू म्हण का नको म्हणू, पण मी म्हणणार बाई यावेळेस तिले. हा मी म्हणणार. हा आणि तिले चांगली अं, खडसावूनच म्हणणार का तिले पोरगी चालते. हा आणि जवाई चालला तिले, आणि एक सुनेचा भाऊच नाही चालला का? हा आ ते शकुनी बाईचे पोरं, हा ते कोण लागते व नात्यात हिचेवाले, त्याले दोनही भावाले बोलावलं, माई एक पोरगं नाही ज- चाललं इले, मग म्हणणार नाही तर काय हो मग मी स अं, अंजनी बाई सांग बरं, किती बेकार वाटलं हो माय पोरगं रात्री नऊ वाजेपर्यंत तसंच राहिलं बोलवण बोलवण करून, आणि नाही बोलावलं तर झाले पाहिजे होतं रोशननं. हा झाले पाहिजे होतं, बोलवायचं काय आहे एवढं तर. लहान आहे का ते सात वर्षाचं, बिना बोलवल्यानं जाणार? आ अठरा एकोणीस वर्षाचं पोरगं आहे बाई मायवालं, आणि ते बिना बोलवल्यानं कसं जाणार हो? हो बाई ते बी बरोबर आहे हो, ते वालं कसं जाणार बाई बिना बोलवल्यानं? हो हो बरोबर आहे. नाही नाही मी म्हणीन म्हणीन निर्मलाबाईला बोलतो ना मी. ह्या वेळेस ना मी त्याकडूनच आहे बाई चंदा, ते सगळं पटलं मला, ते बरोबर आहे ह्यावेळेस. हा ह्यावेळेस ते सगळं पटलं मला, त्याकडून आहे बाई चंदा मी आता ह्यावेळेस मी म्हणणार तुझ्यासोबत.